रायगड ब्रेकिंग. किल्ले रायगडावर राजकीय कार्यक्रम होणं चुकीचं, प्रवीण दरेकर. शरद पवार यांच्या रायगडावरील तुतारी पक्षचिन्ह अनावरण कार्यक्रमावर आमदार प्रवीण दरेकर यांची टीका. चाळीस वर्षानंतर रायगड किल्ल्यावर येऊन शरद पवार छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक झाले, यात आम्हाला आनंद. पवार साहेबांनी राजकारणात वेगवेगळ्या भूमिका घेतल्यात, प्रत्येक भूमिकेमागे काहीतरी लपलेलं असतं. आता तुतारी वाजवत आहेत, नक्की कुणाची तुतारी वाजवायचं त्यांच्या डोक्यात आहे. रायगडावर राजकीय प्रोग्राम होता कामा नयेत. रायगडावरील कार्यक्रमाचा राजकीय लाभ घेण्याचा पवारांचा प्रयत्न. रायगडावर तुतारी वाजवली म्हणजे जनता आपल्या पारड्यात मत टाकतील एवढी जनता दूधखुळी राहिलेली नाही. जो छत्रपतींचा राजकीय फायदा घेण्याचं काम करतो त्यावर जनता विश्वास ठेवत नाही. Bureau report, Tej Marathi news.
निदान चाळीस वर्षानंतर तरी शरद पवार साहेबांना रायगड किल्ल्यावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हावं लागलं, यात आम्हाला आनंद आहे. कारण चाळीस पन्नास वर्ष महाराष्ट्राचं राजकारण केलं, त्यांना कधीही रायगडावर येऊन छत्रपतींच्या त्या ठिकाणच्या चरणी नतमस्तक व्हावं असं कधी वाटलं नाही, परंतु तुतारीच्या निमित्तानं तरी त्यांना यावं लागलं, याच्यात आम्हाला आनंद आहे. कारण आपण बघाल की वेगवेगळ्या भूमिका पवार साहेबांनी घेतलेला आपल्याला माहीत आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा कायदेशीर मराठा आरक्षण मिळणार नाही, देता येत नाही, ही भूमिका त्यांनी घेतली होती आणि आता ते मराठा आरक्षणासाठी इतरांना चढवण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे पवार साहेबांची कुठलीही गोष्ट त्यामागे काहीतरी लपलेलं असतं. आता तुतारी वाजवत आहेत, आता कोणाची वाजवायचं त्यांच्या डोक्यात हे माहीत नाही. राजकीय प्रोग्राम होता कामा नये, परंतु पॉलिटिकली लाभ घेण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. परंतु असं गडावर गेलं आणि तुतारी वाजवली म्हणजे लोक मतं आपल्या पारड्यात टाकतील एवढी आता जनता दुधखुळी राहिलेली नाही. आणि जो छत्रपतींचा किंवा आपल्या इतिहासाचा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करतो त्याच्यावर तर जिन जनता अजिबात विश्वास ठेवणार नाही. कारण ज्यांनी छत्रपतींसाठी करायचं, इतिहास आपला जतन करण्यासाठी करायचं, त्याने आपल्या हातात असताना काय केलं नाही हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. वर गडावर राजकीय कार्यक्रम होणं चुकीचंच आहे.